आता इथं आमचे पवार म्हणून आले आहेत पदाधिकारी. हे आहे पिंपरी चिंचवड, चिंचवड विधान विधानसभा मतदारसंघ. यांनी एवढा अभ्यास केलाय, फिजिकली अभ्यास केलाय. आता ह्याच्यामध्ये काय त्यांचं मत आलंय, आक्षेप काय? चोपन्न हजार सहाशे साठ नावं ही लोकसभेनंतर वाढली, बरोबर ना पवार? याच्यामध्ये शिरूर विधानसभा मतदारसंघाची किती नावं आहेत? दहा हजार दोनशे तीस. वडगाव शेरीतली किती आहेत? अकरा हजार चौसष्ट. खडकवासल्यामधून किती रजिस्टर आहेत? बारा हजार तीनशे तीस. पर्वती मतदारसंघातले किती? आठ हजार दोनशे अडतीस. हडपसर मतदारसंघाचे किती आहेत? बारा हजार सातशे अठ्ठ्याण्णव. चोपन्न हजार नावं वाढवली आहेत. मग हे आमचे कार्यकर्ते तिथं गेले माणसं शोधायला, एक सुद्धा माणूस तिथं सापडेना. जसं अशोक बापू पवारांनी सांगितलं, बसली लोक ही तिथं आणली, बसली तिथं आणल्यानंतर मतदान करून घेतलं आणि परत त्यांना बसली घेऊन पाठवलं. म्हणजे पैसे देऊन लोकांना मतदानाला आणलं, मतदान करून घेतलं आणि परत त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये पाठवलं. म्हणजे इथं तुम्हाला पिंपरीचं उदाहरण मी दाखवलं, ज्याच्यामध्ये चोपन्न हजाराचा घोळ झालेला आहे, विथ पुरावा सकट आम्ही तिथं दिलेला आहे.